नाशिकमध्ये जाऊयात. नाशिकमध्ये महिलांचं व्हॉट्सअॅप हॅक केल्याप्रकरणी पोलिसांनी एका संशयित आरोपीला अटक केली आहे. दीप्तेश कुमार असे आरोपीचं नाव असून तो राजस्थानचा आहे. हॅक केलेल्या अकाउंटच्या मदतीनंच पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. नाशिकमध्ये बुधवारी अनेक उद्योजक, डॉक्टर, मॉडेलिंग क्षेत्रातले व्यक्ती यांचे व्हॉट्सअॅप अकाउंट हॅक केल्याप्रकरणी आतापर्यंत 30 तक्रारी दाखल झाल्यात. यानंतर नाशिक गुन्हे शाखेनं अत्यंत वेगानं तपास केला. यात राजस्थानमधील एक तरुण अशा पद्धतीनं व्हॉट्सअॅप हॅक करत असल्याचं समोर आलं. गुन्हे शाखेच्या टीमनं तात्काळ राजस्थानमध्ये जात या संशयिताला ताब्यात घेतलंय. आपले प्रतिनिधी सागर वैद्य आपल्याला अधिक माहिती देतात. सागर, खरं तर आणखी या संदर्भातल्या तक्रारी नाशिक किंवा परिसरातनं दाखल झाल्यात का आणि या व्यक्तीपर्यंत नाशिक गुन्हे शाखेची टीम कशी पोहोचली?
ज्ञानदा, खरं तर हे नाशिकमधल्या सायबर पोलीस स्टेशनच्या टीमचं फार मोठं यश आहे, कारण या हॅकरला पकडणं सोपं नव्हतं. शेकडो ग्रुपवर वेगवेगळ्या पद्धतीनं त्यानं आक्रमण केलेलं होतं. त्याच्यातला डाटा, त्याच्यातल्या लोकांना घाणेरडे मेसेज पाठवले होते, त्याच्यामुळं त्याच्यापर्यंत पोहोचणं सोपं नव्हतं. परंतु बुधवारपासून सायबर क्राईमची जी टीम आहे ती परराज्यामध्ये दाखल झालेली होती. वेगवेगळ्या पद्धतीने तपास करून अखेर काल दुपारी त्यांना यश आलं. राजस्थानमधल्या बाडमेरमध्ये या आरोपीला अटक करण्यात आलं आहे, ज्याचं नाव दीप्तेश कुमार आहे. विशेष म्हणजे ज्ञानदा हा विद्यार्थी आहे, बीकॉमच्या शेवटचा वर्षाचा विद्यार्थी आहे. त्याच्या भावाच्या जिओच्या कार्डवरून तो ऑपरेट करत होता असं आता समोर आलेलं आहे. नेमकं त्याच्या मागचं त्याचा उद्देश काय होतं, त्याची इतर गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, या संदर्भात आता पोलीस तपास करताय. परंतु बीकॉमच्या शेवटच्या वर्षाचा विद्यार्थी असलेला एक युवक अशा पद्धतीने हॅकिंगचं एक मोठं आक्रमण लोकांच्या मोबाईलवर करत होता. महिलांना विशेषतः टार्गेट करून अश्लील पद्धतीचे व्हिडिओ आणि मेसेजेस पाठवले जात होते. काही मुलांना, एका मुलाला या संदर्भात ब्लॅकमेल सुद्धा करण्यात आल्याची चर्चा होती. हे सगळे गुन्हे जे आहेत ते नेमके यानेच केलेले आहेत का, कशा पद्धतीने याचा तपास होतो, हे सगळं आता पुढच्या तपासामध्ये उघड होणार आहे. सध्या तरी दीप्तेश कुमारला पोलिसांनी अटक केली आहे. आज दुपारी त्याला न्यायालयासमोर हजर केलं जाईल आणि त्यानंतर पुढची कारवाई होईल. ज्ञानदा.
सागर, या सगळ्या संदर्भातली ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.